पुन्हा एकदा व्हाईट गेलाय आणि आता मला वाटतं पाहिजे आहेत फक्त तीन धावा पाहिजे आहेत. एक चेंडू शिल्लक आहे आणि हे बघा नाचतायत.
जीतेगा जीतेगा, jai hanuman जीतेगा.
<laughs> शॉट बघा, सुंदर शॉट बघा मारला त्यांनी वेदांनी आणि हा पण मला वाटतं चार गेलाय. मित्रांनो, हे आमचे जैन म्हणजे छोटे खेळाडू आहेत. इकडे cricket खेळतात बघा, नेटमध्ये प्रॅक्टिस चालू आहे त्यांची. अरे वा, पाहू शकता हा जो संघ आमचा पुरा हा जय हनुमान भोपण आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, माझ्या मागं पाहू शकता तुम्ही, मी सध्या आहे शिवाजी पार्क दादर येथे आणि हा माझा संघ आहे. ही माझ्या संघातली सगळी मुलं आहेत, इकडे पाहू शकता. थांबा, तुम्हाला दाखवतो इकडून. हे बघा, हे दिसत आहेत ती सगळी माझ्या संघातली मुलं आहेत. अजून कमी आहेत, अजून येतील थोड्या वेळाने.
इकडे पाहू शकता नवतरुण विकास मंडळ, मंगळमूर्ती क्रिकेट संघ, जय हनुमान महिला मंडळ, आगरवांगणी गावातला हा मंडळ आहे. यांनी टुर्नामेंट आयोजित केले. या मस्त चमचमीत ट्रॉफ्या बघू शकता आणि यामध्ये आमच्या संघाने सहभाग घेतलाय. मित्रांनो, जवळजवळ वाजले आता पावणे तीन आणि आत्ता आम्हाला पहिला राऊंड खेळायला भेटतोय, म्हणजेच पहिला सामना खेळायला भेटतोय. आणि आमचा संघ आता जातोय मैदानामध्ये. समोरच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल ब्लू कलरची मुलं मैदानामध्ये जात आहेत. तो आमचा जय हनुमान क्रिकेट संघ भोपण आहे. हे बघा, समोर इकडे बाकीच्या संघांचे सामने चालू आहेत. त्या विकेट दिसत आहेत तुम्हाला, मी आतमध्ये जाऊन दाखवू नाही शकत. आणि एका बाजूला हे बघा, इकडे जय हनुमान क्रिकेट संघ उभा आहे, सामना खेळण्यासाठी तयार आहे. पहिल्यांदा बॉलिंग आली आमच्या संघाची.
आताच पहिला राऊंड पार पडला. ॲक्च्युली समोरच्या संघानं किती करायचे होते रे? तेवीस तेवीस तेवीस. अच्छा, तर मंडळी, आताच आमचा पहिला राऊंड पार पडला आणि पहिल्याच राऊंडमध्ये समोरच्या संघानं फक्त तेवीस रन मारले होते. ॲक्च्युली इझिली जिंकलोय पहिला राऊंड. आता यानंतर दुसऱ्या राऊंडला सुरुवात होईल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, हे आमचे जैन म्हणजे छोटे खेळाडू आहेत. इकडे cricket खेळतात बघा, नेटमध्ये प्रॅक्टिस चालू आहे त्यांची. अरे वा, लहान लहान मुलं आहेत. ॲक्च्युली आणायला भीती वाटते आम्हाला पण, कारण इकडे गर्दी पाहू शकता तुम्ही, पूर्ण मैदान भरलेलं आहे. त्यामुळे बॉल कुठूनही येतो आणि कुठेही लागतो. हे बघा, इकडे पाहू शकता तुम्ही, हे आमचे बंधू आहेत, हे जैनमानचे कोच आहेत. हे बघा, इकडे पाहू शकता प्रकाश मोहिते, संतोष उजाळ, सिनियर खेळाडू आहेत.
हे बघा नाचतायत.
जीतेगा जीतेगा, jai hanuman जीतेगा.
<laughs>
इकडे बघा, आमच्या ओकेसी विभागामध्ये एकूण बेचाळीस संघ आहेत. त्यातले काही संघ बघा इकडे दिसत आहेत तुम्हाला. अजून खूप सारे संघ आहेत, अर्धे मैदानामध्ये खेळत आहेत. इकडे पाहू शकता जय हनुमान क्रिकेट संघाचे सर्व खेळाडू आहेत. पहिला राऊंड झाल्यानंतर बघा आराम करतात इकडे, पाणी वगैरे प्यायला आलेत. खूप सारे मुलं आहेत आमच्या संघामध्ये. मागाशी बोललो तुम्हाला, थोड्या वेळाने भरपूर येतील. आता पहिलाच राऊंड झालाय, संध्याकाळपर्यंत खूप पोरं येतील. जवळजवळ पन्नास साठ पोरं असतात सोबत आमच्या.
आमच्या जय हनुमान क्रिकेट संघाचे अध्यक्ष आहेत सन्माननीय हितेश नाचरे साहेब आणि इकडे बघा आहेत माजी अध्यक्ष हरेश हरेकर साहेब.
आणि जैन म्हणजे पण होऊन गेलेले
जय हनुमानचे आधारस्तंभ खरं तर गावाला असतात सध्या आणि ते खास करून गावावरून टीमला आमच्या प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
मॅच.
त्याबद्दल त्यांचे मी आभार पण मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि आता आमचा तिसरा राऊंड चालू आहे, पाहूया शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला कळेलच शेवटपर्यंत संघ फायनलपर्यंत पोहोचतोय का आणि पोचायला पाहिजे, आमच्या सगळ्यांची आशा आहे. बघूया पुढे. मंडळी पाहू शकता इथं मॅच आहे ना एकदम अटीतटीची चालू आहे, कारण आमच्या समोरच्या संघानं स्कोअर खूप मारला होता आणि मॅच आता जवळजवळ संपायच्या ह्याच्यात आले आणि पुन्हा एकदा एक षटकार मारला आहे आणि मला वाटतं आज सामना आमचा संघ जिंकलेला आहे. ॲक्च्युली समोरच्या संघानं तीन ओव्हरला चव्वेचाळीस स्कोअर मारला होता, परंतु आमच्या संघातल्या साहिल या फलंदाजांनी आता तीन सिक्स मारले आणि हा सामना संपवला आहे आणि आम्ही संघ आमचा विजयी झाला आहे. मंडळी इकडे पाहू शकता आमचा संघ आता पोहोचला आहे सेमीफायनलला आणि सेमीफायनलच्या सामन्याला सुरुवात होते. संघ आमचा उतरला आहे मैदानामध्ये, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. मंडळी आताच आमचा संघ पोहोचला आहे सेमीफायनलला आणि सेमीफायनलचा सामना सुरू होतोय. तुम्हाला दाखवतो संघ मैदानामध्ये उतरला आहे. हे बघा समोरच्या बाजूला इकडे ब्लू कलर दिसतोय, तर आमचा संघ सेमीफायनलचा सामना खेळतोय. पहिला टॉस टॉस जिंकलेला आहे आणि आम्ही पहिल्यांदा बॉलिंग घेतले. बघूया ही सेमीफायनल कशा पद्धतीनं होते आणि कशा तऱ्हेने पोरं खेळत आहेत, कारण या वर्षाची दुसरी टुर्नामेंट आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही पहिली टुर्नामेंट हरलो होतो. आज आज पोरांनी मेहनत केली भरपूर आणि आज पोचले सेमीफायनलपर्यंत.
खरं तर मित्रांनो मैदानातून मी दाखवू शकत नाही, पण मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण इथे आम्हाला परमिशन नाही आतमध्ये जायला. तसा आमच्या कमिटीचा नियम आहे, कारण मग खेळाडूंना अडथळा होतो फिल्डिंग वगैरे करताना. सामना सुरू आहे आमचा सेमीफायनलचा. हे आमचे कोच आहेत भावेश हरेकर, इकडे फिरत आहेत आणि हा इकडे या ठिकाणी फिल्डिंग करतो माझा भाऊ आहे. समोर तिकडे पाहू शकता तो आमच्या टीमचा सर्वात मोठा खेळाडू आहे, वेदांत गोलंदाजी करतोय. पाहूया इथे समोर कॅच गेले, बघूया पकडतो का. आणि मला वाटतं इथे आऊट झाला आहे, विकेट पडलाय समोरच्या टीमचा. मित्रांनो व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत.
दोन ओव्हरची ओव्हर आहे, दोन ओव्हरची.
ठिकाणी तुम्ही पाहू शकता पहिल्याच बॉलला मला वाटतं चार रन गेलेत. संदेशनी चौका मारलाय. ॲक्च्युली समोरच्या संघाने आम्हाला अकरा रन करण्याचं आव्हान दिलं आहे आणि दोन ओव्हरची मॅच आहे, म्हणजे बारा बॉलला अकरा रन करायचे होते. पहिल्या चेंडूवरती चौकार मारला आहे संदेशांनी. पहिलीच फायनल आहे आमची, यावर्षीची आमची पहिली फायनल आहे मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुंदर शॉट बघा मारला त्यांनी वेदांनी, आणि हा पण मला वाटतं चार गेला आहे. बघा सुंदर षटकार मारलाय, नाही सॉरी चौकार गेला. आणि अशा पद्धतीनं आम्ही हा सामना आता जिंकलो मित्रांनो. आमचा संघ पोचला आहे फायनलला. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. ॲक्च्युली मला व्हिडिओ आतमध्ये जाऊन बनवू नाही शकत मी मैदानामध्ये, परंतु जितकं दाखवण्याचा प्रयत्न मी करतोय तितकं दाखवतोय तुम्हाला. तर मित्रांनो आता सुरू झाला आहे फायनलचा सामना आणि समोरच्या संघाने टॉस जिंकला आहे आणि त्यांनी फिल्डिंग आम्हाला फिल्डिंग दिले, त्यांनी बॅटिंग घेतली पहिली. पाहूया किती रन मारतात, समोरचा संघ किती मारतोय. पाहू शकता आमच्या जैनमनचा एकदम सिनियर खेळाडू आहे राज हरेकर आहे, अतिशय नावाजलेला आहे तो. खूप साऱ्या मॅन ऑफ the match आणि मॅन ऑफ the series घेतल्यात त्यांनी आजपर्यंत आजपर्यंत. हे बघा समोर पाहू शकता फायनलचा सामना सुरू आहे. पहिल्या ओव्हरला चौका मारला होता, दुसऱ्या ओव्हरला दुसऱ्या चेंडूवरती हा विकेट गेलाय, कॅच पकडली.
तर मित्रांनो पाहू शकता फायनलचा सामना सुरू आहे आणि समोरच्या संघानं बारा चेंडूमध्ये पंचवीस धावा मारले आहेत. आम्हाला सव्वीस धावांचं आव्हान आहे. माझे मित्र बसले या ठिकाणी बघा इकडे, हे माझे मित्र आहेत इकडे. आम्ही दोघेजण गपचूप इथे मैदानात मॅच बघतोय. आम्हाला आतमध्ये अलाउड नाही ॲक्च्युली शूटिंग वगैरे करायला. व्हिडिओ बघत राहा. हे बघा इकडे जय हनुमानचे खेळाडू उतरलेत. नॉन स्ट्राईकला आहे तिकडे यश आणि स्ट्राईकवरती आहे वेदांत. दोघे पण भाऊ भाऊ आहेत. वेदांत मोठा आहे आणि यश छोटा आहे. दोघे पण जय हनुमानचे सर्वात चांगले खेळाडू आहेत. अजून अकरा चेंडूंमध्ये पंचवीस धावा पाहिजे आहेत. यश खेळतोय बघा, बॅटची कडा घेऊन गेला चेंडू. एक धाव एक धाव घेतले, दुसऱ्या धाव हा दोन्ही धाव पूर्ण केल्यात. म्हणजे आता दोन चेंडूंवरती तीन धावा मिळाल्या जय हनुमानला. यश पुन्हा स्ट्राईकवरती आहे बघा. जय हनुमानचे दोघे पण एकदम नावाजलेले खेळाडू आहेत, वेदांत आणि यश. नॉन स्ट्राईकला आता वेदांत आहे आणि स्ट्राईकवरती आहे तो यश आहे बघा. बघा मला वाटतं चेंडू जातोय, चेंडू गेला सीमारेषेच्या पार आणि हा षटकार मेला गेलाय चेंडू. म्हणजे सहा धावा यशने मारल्या आहेत. तीन चेंडूवरती आता झालेत नऊ रन. मी सांगितल्याप्रमाणे जय हनुमानचे सर्वात चांगले खेळाडू आहेत ते ओपनिंगला उतरलेत. भाऊभाऊ आहेत दोघे पण. पुन्हा एकदा मारलाय चेंडू समोरच्या दिशेने बघा, एक धाव घेतलेत. दो शट यार, मला तो या ठिकाणी रनआउट झालाय. या ठिकाणी विकेट पडलाय बघा. यशच आउट झालाय. ॲक्च्युली डायरेक्ट हिट झाला चेंडू, त्यामुळे यशचाच विकेट गेलाय. ॲक्च्युली यश हा आमचा जय हनुमानचा हिटर खेळाडू मानला जातो. आणि तुम्ही पाहिलं असेल एक षटकार मारला, दुसरा समोर एक चांगला फटका होता पण एक धाव घेतली आणि दुसऱ्या धावेच्या नादात तिकडून डायरेक्ट हिट केला फिल्डरने, त्यामुळे विकेट गेला त्याचा. आता त्याची जागा घेण्यासाठी येतोय बघा जय हनुमानचा हा कॅप्टन आहे, कर्णधार आहे शैलेश उजाळ. बघा गपचीप मॅच बघतो इकडे. माझे मित्र आहेत ते माझ्या बाजूच्या गावातले. बाकी आमचे सर्व खेळाडू तिकडे बाहेर आहेत बाउंड्रीवरती, तुम्ही पाहू शकता तिकडे. फुलटॉस चेंडू होता, ते एक धाव घेतले.
यॉर्करचा चेंडू होता, एक धाव घेत आहेत, दुसरी धाव बघूया या ठिकाणी पूर्ण होते काय मला वाटतं. ओ शट यार, शैलेशचा पण विकेट गेलाय. शैलेशच्या जागेवरती मला वाटतं आता साहिल येईल. सेमीफायनलच्या आधीच्या सामन्यात साहिलने एका ओव्हरमध्ये पंधरा रन मारले होते आणि दोन षटकार मारले होते त्या पंधरा रन करण्यामध्ये. तो पण जैन एकदम नावाजलेला खेळाडू आहे, तरुण आहे एकदम. उंच टोलाला हवेत गेलाय चेंडू, बघूया. मला वाटतं कॅच नाही होणार, झेल सुटला या ठिकाणी. दोन धावा घेतल्या आहेत ओढ आणि वेदांतला दोन धावा भेटल्या आहेत. मित्रांनो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. पुन्हा एकदा टोलवला बघा चेंडू, मला वाटतं गेला सीमारेषेच्या पार गेला, षटकार. तिकडून समोरून आवाज बघू शकता जैनमानच्या संघाचा. वेदांनी सिक्स मारलाय बघा, चौकार मारला. आता पुन्हा स्ट्राईकवर आहे वेदांत. लेगच्या दिशेने मारला, एक धाव घेतले. वेदांत तिसरी धाव घेण्यामध्ये आउट झालाय. मंडळी, मला स्कोअर इथून माहीत नाही पडत आहे, परंतु किती झाला स्कोअर मला समजत नाही या ठिकाणी. पाहूयात. सुंदर चेंडू होता, बॉल डॉट गेला. साहिल खेळतोय आता. साहिल मगाशी त्यांनी एकाच ओव्हरमध्ये दोन षटकार मारून आमच्या संघाला जिंकवलं होतं. ॲक्च्युली आम्ही आशा सोडली होती त्यावेळेस आणि आता पण त्याच्याकडूनच आशा आहे. तर आमच्या संघाला आता एक चेंडूवरती पाच धावा पाहिजे आहेत आणि साहिल खेळतोय, तुम्हाला दाखवतो. हा मला वाटतं शेवटचा आणि निर्णायक चेंडू असेल. समोर तुम्हाला दाखवतो एक मिनटं. तेव्हा साहिल खेळतोय, एक चेंडू आणि पाच धावा. तर माझा भाऊ आला आहे, नॉन स्ट्राईकला आहे आणि एकच चेंडू शिल्लक आहे. एका चेंडूवरती पाहिजे पाच धावा. मित्रांनो, सामना बघत राहा शेवटच्या चेंडूपर्यंत. बोलतात ना, आपण सांगू शकत नाही की कोण जिंकेल आणि कोण हरेल. हा मला वाटतं वाईट दिला आहे आणि आत्ता पाहिजेल आहेत एक चेंडूवरती चार धावा. सामना अतिशय चुरशीचा चालू आहे दोन्ही संघांमध्ये.
समोर बघा, तिकडे तुम्ही पाहू शकता समोरच्या बाजूला तिकडे किती प्रेक्षक आहेत. हे सगळे आमच्या दापोलीमधले ओरणवशी विभाग, त्या विभागातले सगळे खेळाडू आहेत. सकाळपासून इथे मेहनत करतायत. खूप सारे संघ होते आणि आमचा संघ आता फायनलमध्ये पोहोचला आहे आणि फायनल खेळतोय. आणि शेवटचा चेंडू बघा, साहिल खेळतोय. पुन्हा एकदा व्हाईट गेलाय आणि आता मला वाटतं पाहिजे आहेत फक्त तीन धावा पाहिजे आहेत. एक चेंडू शिल्लक आहे आणि गोलंदाजांनी सलग दोन चेंडू व्हाईट टाकले आहेत. ॲक्च्युली समोरच्या बॉलरवरती पण तितकाच दबाव आहे, कारण समोर बॅट्समन पण बोलतात ना, एक मोठा बॅट्समन असेल तर समोरचा बॉलर पण विचार करतो. कारण कसं आहे माहिती आहे, पाच धावा पाहिजे होत्या एक चेंडूवरती आणि समोरचा बॅट्समन आहे तो टायमाला षटकारसुद्धा मारू शकतो अशा, त्यामुळं कदाचित बॉलरवरती तो दबाव असेलच आणि आहेच मला वाटतं. त्यामुळं त्यांनी कदाचित दोन व्हाईट टाकलेत, त्याचा फायदा आमच्या संघाला झालेलाच आहे. पुन्हा साहिल आहे, बघूया, तीन धावा पाहिजेत आणि मला वाटतं हा निर्धाव चेंडू आणि अशा तऱ्हेनं ही फायनल आम्ही हरलेला आहे. आमचा jai hanuman क्रिकेट संघ आजची फायनल हरलो आहे. आमचा दुसरा नंबर आला आहे. काही हरकत नाही मित्रांनो. पाहू शकता हा जो संघ आमचा पुरा हा jai hanuman भोपण आहे, माझा संघ आहे स्वतःचा. आम्ही अंतिम सामन्यामध्ये हरलो आहे, दोन नंबर आला आहे आमचा. एक मिनिट. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल फायनल, आमचा संघ फायनलच्या सामन्यामध्ये हरला आणि या ठिकाणी तुम्हाला माझा संघ देखील दाखवला. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि हा व्हिडिओ इथेच थांबवतो. सर्वांनी आपली काळजी घ्या आणि सर्वांना पुन्हा एकदा टाटा आणि बाय बाय.